गुड मॉर्निंग, Navnath Patil Vlogsमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज सोमवार आहे, सेकंड दुसरा सोमवार. आणि पोरांची बघा शाळा सुटली इकडे. आणि मी आलो ताती नाश्ता घ्यायला. सविताने बघा इथं समोरच दिले मला दही आणि मी खाली उतरत होतो. उपवास आहे आपला, सो उपवासाचा फराळ तिने दिला आहे. आता वाजले 11 आणि आज अर्धी शाळा सुटली. सो या इकडे जरा आपण पण आता फराळ करूया. बघा माझी माऊ कशी दिदी उठली, 11 वाजता उठली या 11 वाजता.
यो फ्रेश यो बेल्ट बघा, बेल्ट.
<laughs> हा, आणि हे बघा काका गेलता अयोध्याला, तिकडनं त्यांनी हा वाला बेल्ट घेऊन आलाय.
आणि इथे बघा मामीने माझ्यासाठी
काय?
आणि मामीने माझ्यासाठी यो वाला बेल्ट बनव.
हा, आणि हिच्या मामीने हिच्यासाठी हा बेल्ट बनवून दिलाय.
हा.
चला या आपण आता उपवासाचा फराळ करू ना, मग भेटू तुम्हाला. इकडे बघा तिने दिली आपल्याला खिचडी मस्तपैकी. माई माई माई, ही डमरी बघा, हिला भरू का? आई कशी करते बघ, खा खा खा.
माऊ.
चाललो जरा बघायला. सविता सांगते फ्रीजला थोडा काय पाणी सोडते वाटते फ्रीज, तेच बघायला. आतला बल्ब पण गेला, तो बल्ब पण टाकायला लागेल. ते बल्ब गेली तर समोर आहे ना, तो बल्ब गेले. तर बाहेरून पूर्ण फ्रीज थंड होतोय, आतून का नाही होत मग? चालले आता, आता बर्फ होत चाललंय. कारण एवढे दिवस आहे ना आणि बर्फच नव्हता होत, तेव्हा साईडला बर्फ जमत चाललाय ना, आता बर्फ होतच नव्हता. झालं तर आता फुल केलं त्याला वापस मी, बघूया. ठीक आहे, चलो वापस वरती. ती बसले जेवायला आणि माई खेळते, कारण रिद्धीला आता स्कूलला जायला लागेल. अरे बघा आज पावसात म्हटलं आज किती ऊन दिले बघा, मस्तपैकी सगळं सुकलाय. मी पण गाडी पण काय धुली नाही, कारण बरं आज वार सोमवार आहे, तर चप्पल वगैरे नाही घालणार मी आज, म्हणून त्याची गाडी पण नाही धुली आज. कुठे आहेत तिची बुटे? इथे आहेत ना, वर आहेत. अरे यार ही बघा इर्दीची चप्पल इकडे आहे.
आपण बिना चप्पल असतो आज सोमवारी, फक्त उपवास आहे तोपर्यंत, बाकी आपण टाइम घालणार चप्पल. ए ये चल. गाडी किती घाण झाली माझी, एवढी गंदी झाली गाडी. कोणची माझ्या पाय चप्पल नाही भेटा आज. आज मी चप्पल नाही घालणार. चला, गाडी पण जाम घाण झाली बघा आतमध्ये बी. सगळी चिखल चिखल. इकडे बघा मागे पण सगळं चिखल चिखल झालं ना बेटा. आता मी आल्यावर संध्याकाळी धुवू आपण. आता जायचं डबल तिकडनं आल्यानंतर. सविता गेले तिला स्कूलला घेऊन आणि मी आहो इथं गाडी मस्तपैकी यायला जाता सविता मस्तपैकी लवकर यायला लागलो उपास सोडायला, त्याच्यामुळं काही ये नाही. बरोबर चल लवकर हे करून घेऊ. ते बनवू काय उपवासाचं भगर बनवते भगर. आणि काय आहे का?
चटणी टाक.
ठीक आहे चल ये ये वरती आणशील का येऊ मी नाही आला तो.
बनवू दे तर अजून.
तू बनव मग मला आवाज दे, मग मी येता. हा न्यायला वरती, मग वरतीच बसू आपण. चला. 100 पॉईंट आहे म्हणजे काय टेन्शन नाही आपल्याला. 100 पॉईंटमध्ये आपलं काम होऊन जाईल संध्याकाळचा. जर नाही झाला तर आहे गाडी पेट्रोल, डबल पेट्रोल टाकू आपण. तर बाबा बी आज काय खातं बघा. आणि हिचा कसं चालले बघा, पालण्यात बसले आणि इकडे बघा. ए <laughs> बाबा बी ताक आणि भगर खाते आणि लोक पण ताक आणि भगर खातात. हे बघा यांचा पण ते. तुमचा कसा आहे उपवास आज? अरे कणाचा सोमवार तुमचा. ते बघा मस्ती कशी चालली बघा. ए इकडे बघ माऊ. आणि इकडे बघा मस्त उपवासाचा फलार चालू आहे. एवढा बनवलं सविताने.
बाईचा पोट भरले.
आता यो सगळं आवरा सविता खाणार आहे का माई? आता वाजल्यान 5:15 व्हायला लागल्या. मी निघल्या गाडीवर जायला आणि हे कपडे इस्त्री टाकायचं. चलो आता जाऊ मस्त. इकडे कधी पण यांच्या चपला ना कधी पण इथं आडव्यात उलट्या पडलेल्या असतात. आता गॅस बघता किती ते आणि मग तो गॅस भरायला माप्याला पण घनसोलीचा पॅसेंजर भेटला. मग घनसोलीला स्टेशनलाच गेलो गॅस भरायला. तो आता पॅसेंजर घेऊन बघू इकडनं भेटले मग डायरेक्ट जाऊ आपला याला दिव्याला ना तर शिलवाड्याला. बोललो तो रिद्धी त्यांना खाऊ घ्यायसाठी. तिला आज रोज चिप्स नेतो काय नाही नेतो, आज त्यांना घेतले मी फ्रुटी मस्तपैकी बाबा बिबाला रिद्धीला माईला. आणि आता उपवास सोडायचा टाईम झाला आपला पण. मी आता चाललो आहे घरी. आता वाजले 10. चला आता घरी गेल्यावर भेटतो मी तुम्हाला. तर रिद्धी आली ती बघ.
ती बघ, ती बी येते आता. ही येते म्हणून ती बी येते. हा, ही आली म्हणून ती बी येते आता लगेच. हा, ती बघ तिकडे, ती बी निघली बघा. ती बघ, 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 माई, माई बी आली आता. आता माई पण आली हा का?
पप्पा, माऊ पुढे बसेल.
मागे बस.
माझी
ए, तिथं खालती नको बसू हा तू.
नाही बसत नाही मी.
हा, ती बघ, तिकडे बघ, तिकडे बघा. वरती वर मागे बसायला ये, माग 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 माग.
पकडून ठेव बाई, पकडून ठेव तिला.
चल.
मला पण बांधील राखीचा टाइम आल्यावर.
ये बघा, ही म्हणा राखी आहे टायमाला मला बी बांधेल ती. चला.
तेव्हा पण ब्लॉग बनवा पप्पा.
हो चालेल, चला.
हा, ते येत आलो का?
हा, ते दोन तल, जास्त नको, एकच तल.
ते काय आणले?
बाबाला हिला येणार फुटी.
ते आणलंय.
चला, खाऊ आणले मी. खाऊ खाऊ कोणला पाहिजे? कोणला पाहिजे खाऊ? ये लवकर लवकर या. ये खाऊ कोणला पाहिजे? खाऊ खाऊ. इकडे बघ, पाच पाच किती आले मध्ये. खाऊ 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 कोणला पाहिजे? खाऊ खाऊ कोणला पाहिजे? नाही, हिला नको, हिला नको, हिला नको. बाबा बाबा बाबा, ही बाबाला फुटी साधी. ए माऊ इकडे ये, माऊ इकडे तुला. ही बघ, जा मला दे. हा, तुला जेवण आलेला उपवासाचा. बसल्यावर किती वाजता बघा, 10:30 वाजले, 10:30 झाले. उपवास सोडायला आता मस्त की. आणि हिनी पण उपवास नव्हता सोडला, ती बी माझ्या जोडीलाच बसल्या आता.
उतर ना, उडी मार ना.
मस्त की जेवले आताशीच, उपवास सोडून झाले. आता करतो झोपाची तयारी. परत सकाळी उठून आपला रिक्षावरती जसा उठवलं होईल तसा आपण जाऊ. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. सो तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याचे आपण भेटू. चला.